ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांच्या अमृत महोत्सवानिमित्त त्यांच्या सामाजिक, साहित्यिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि अन्य क्षेत्रातील कार्याचा गौरव करण्यासाठी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं डॉक्टर लवटे अमृत महोत्सव समितीच्या वतीनं एकवीस डिसेंबरला आगळा वेगळा कार्यक्रम होणार आहे. Kolhapur आतील न्यू कॉलेजमध्ये लेखक आपल्या भेटीला हा कार्यक्रम आणि शिक्षण परिषद होईल असं माजी प्राचार्य आणि समितीचे अध्यक्ष डॉक्टर जी पी माळी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
Kolhapur आतील समीक्षक, संपादक, अनुवादक, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांच्या अमृत महोत्सवानिमित्तानं तेवीस जून आणि सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी व्याख्यानं झाली. आता एकतीस डिसेंबरला लेखक आपल्या भेटीला आणि शिक्षण परिषद अशा दोन उपक्रमांचं आयोजन केलंय. जिल्ह्यातील दहा शाळांमध्ये लेखक आपल्या भेटीला हा उपक्रम होणार असून शिक्षण परिषदेमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. नवीन शैक्षणिक धोरण, राज्य अभ्यासक्रम आराखडा आणि शिक्षणाची वर्तमान स्थिती या विषयावर या शिक्षण परिषदेत उहापोह केला जाईल. न्यू कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर व्ही एम पाटील यांच्या हस्ते शिक्षण परिषदेचं उद्घाटन होईल, तर शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांचं बीजभाषण होईल. प्राचार्य डॉक्टर जे के पवार, मिलिंद यादव, भाग्यश्री पाटील कासोटे यांचा यावेळी विशेष सत्कार होणार आहे. दुपारच्या सत्रात इतिहास संशोधक सदानंद कदम यांचं वर्तमान शिक्षणातील लामणदिवे तसंच प्राचार्य डॉक्टर बी एम हिर्डेकर यांचं शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं बुद्धिमत्ता विकसन या विषयावर व्याख्यान होणार आहे. सायंकाळच्या सत्रात डॉक्टर प्रवीण चौगुले बोलतील असं डॉक्टर जी पी माळी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी प्राध्यापक सी एम गायकवाड, प्राध्यापक टी के सरगर, अमेय जोशी उपस्थित होते.